दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. महिन्याच्या सुरुवातीलाच दिलासादायक बातमी समोर आली आहे. व्यावसायिक एलपीजी सिलेंडरच्या दरात मोठी कपात करण्यात आली आहे. ऑइल मार्केटिंग कंपन्यांकडून एकोणीस किलोग्रॅमच्या व्यावसायिक सिलेंडरची किंमत बहात्तर रुपयांनी कमी करण्यात आली आहे. सलग तिसऱ्या महिन्यामध्ये व्यावसायिक सिलेंडरच्या दरात कपात करण्यात आली आहे. मात्र दुसरीकडे घरगुती गॅस सिलेंडरचे दर मात्र स्थिर ठेवण्यात आले. त्यामध्ये कोणताही बदल करण्यात आला नाही. I O C एलच्या वेबसाईटनुसार नवे दर आजपासून लागू करण्यात आले. दिल्लीमध्ये व्यावसायिक सिलेंडरचे दर प्रति सिलेंडर एकोणसत्तर पूर्णांक पन्नास रुपयांनी कमी करण्यात आले. त्यामुळे आता राजधानी दिल्लीमध्ये व्यावसायिक सिलेंडरचे दर प्रति सिलेंडर एक हजार सहाशे शहात्तर रुपये एवढे झाले आहेत. कोलकातामध्ये व्यावसायिक सिलेंडरचा दर बहात्तर रुपयांनी कमी करण्यात आलाय. कोलकातामध्ये आजपासून एक हजार सातशे सत्याऐंशी रुपयांना सिलेंडर मिळेल. दरम्यान मुंबईमध्ये देखील व्यावसायिक सिलेंडरचा दर एकोणसत्तर पूर्णांक पन्नास रुपयांनी कमी झाला असून व्यावसायिक सिलेंडर आता एक हजार सहाशे एकोणतीस रुपयांना मिळणार आहे. तर चेन्नईमध्ये सिलेंडरच्या दरात कपात झाल्यानंतर व्यावसायिक सिलेंडरची किंमत एक हजार आठशे चाळीस रुपये इतकी झाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.